नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण एक बकरी पालन पाहत आहोत. हे बकरी पालन मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथीलच आहे. आपण या बकरी पालनाची माहिती. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. महादेव आबा खरात.
बर, अं, कधीपासून चालू केलं आपलं बकरी पालन?
एक महिन्यापासून चालू केले.
एक महिन्यापासून का?
हम्म.
बर, अगोदर किती आणली होती, आता किती आणली परत?
अगोदर नऊ नऊ दहा आणली होती, आता अठरा आणली ती.
बर, अं, नऊ आणली होती का दहा?
दहा आणली होती आधी.
दहा आणली होती, पण अं, एक काय झालं,
हम्म. एक आजारी पण हे झालं, मरण पावलं.
मरण पावलं का? बर, आता नऊ आणि परतची आणलेली अठरा, नऊ आणि अठरा सत्तावीस, सत्तावीस बकरी आहेत ना इथं.
हां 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 सत्तावीस.
बरं, पहिले आणून अं, किती दिवस झाले हो?
पहिले आणून एक महिना झाला.
एक महिना. आणि दुसरे आणून
हां, दुसरे आणून एक आठवडा बरोबर. आज आज रविवारला रविवार आठ दिवस झाला आज.
आठ दिवस झाले का?
हम्म.
बरं, आता दहा आणि अठरा असं धरावं लागेल, जरी मरण पावलं तरी.
हम्म. हां, हो बरोबर.
हां, तर आपल्या दहा आणि अठरा अठ्ठावीस बकऱ्यासाठी किती पैसे गेले हो?
एक लाख साठ हजार रुपये
एक लाख साठ हजार इथं जागेवर येणे.
जागर येण्या सगळं.
बर बर बर. आता एक जी मरण पावलं बकरं आपलं, ती काय कारण, काय विकनीसपणा होता त्याला का आजारी पड?
हम्म. त्याला असतानाच विकनेसपणा होता, त्याला जरा बी सहन ऊन होत नव्हतं आणि ते एक दहा मिनिट सुद्धा उन्हात थांबू शकत नव्हतं.
बर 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 बर, असं आहे काय?
हा, मग ते आपल्याला बाजारातनच कळलं नाही ते कसं आहे ते.
हां हां, बाजारात न न कळल्यामुळं ती सक्सेस झालं नाही.
हा हा, सक्सेस झालं नाही ते. हा,
बर, पण आता परत जी आ, त्यातली राहिलेली नऊ एक महिना आणून झालं, त्याचा सांभाळ कसा केला?
सांभाळा सगळ्याला हाही वैरण आणून टाकते ती.
बर
अजून खुराक वगैरे काय चालू केलेलं नाही, आता खुराक वगैरे चालू करायचा आहे.
बर बर बर. अं, वैरण काय तुम्ही शेतात केलेलं आहे का?
वैरण चार प्रकारचे वैरण आपल्या शेतात केलेले आहे.
बर
मेथी घास, दशरथ घास, कांडी घास, मारवेल गवत,
बर. त्यातल्याच रोज किती वैरणी करताय?
पाच सहा वैरण करतात त्याच्या.
बर. आणि परत जी गेल्या रविवारी तुम्ही अठरा बकरी आणली ती, त्याचा बी सांभाळ पहिल्यासारखाच केला, अजून खुराक कोणालाच नाही,
हा, पहिल्यासारखाच करता, काय सुद्धा अडचण खोराला कोराला ना आता चालू करायचं आहे.
कायम बांधूनच, बांधून म्हणजे हिथं मोकळं हिथंच, पण ह्याच्या बाहेर नाही.
कायम बांधूनच, म्हणजे मोकळच पूर्ण, दावा सुद्धा नाही, ह्याच्या बाहेर नाही.
हा. शेतकरी मित्रांनो, बकरी पालन ह्यांचं नवीनच आहे. ह्यांचा व्यवसाय हा मोठा करायचा विचार आहे. आपल्याला यांचं शेड दिसून येईल, जवळजवळ शंभर फूट लांब, सव्वाशे फूट लांब आणि रुंदी तीस फूट अशा प्रकारचं आहे.
सव्वाशे फूट आहे रुंदी, रुंदी तीस फूट,
आणि इथं डबल मजली करायचं आहे त्यांना, हाईट सोळा फूट आहे.
हाईट सोळा फूट.
त्यांचं मोठं स्वप्न आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. आता फक्त त्यांच्या शेळी पालना बकरी पालनात अठ्ठावीसच बकरी आहेत. त्यांनी गव्हाणी वगैरे नवीनच करून घेतलेले आहेत आणि ते हळूहळू टप्प्याटप्प्यानं सगळं पूर्ण करत आहेत.
वैरणीसाठी वगैरे त्यांनी दीड एकर रान, दीड एकर रानात त्यांची वैरण आहे, तयार आहे सगळं, पण टप्प्याटप्प्यानं आणायची म्हणून ते थोडी थोडी आणतात. पहिली नऊ दहा आणली, परत अठरा आणली. आता परतची खरेदी कधी, काय अंदाज?
परत खरेदी हे जे मार्गी लागलं वातावरण सोयाबीनचं भुसकाट वगैरे आलं की त्यावेळेस खरेदी करायची. म्हणजे वाळी वैरण पण महत्वाचीच आहे, ती आपल्याकडे नाही आता चालूला.
बर बर. आता खुराक जरी ह्यांना नसलं तर खुराक तुम्ही काय ठेवणार आहे तो?
त्यांना गहू आणि खपरी पेंट ठेवणार आहोत आपण.
गहू आणि खपरी पेंड.
हम्म.
एक लाख साठ हजार रुपये हितवर आणण्यासाठी खर्च वगैरे सगळं ना, आणण्याचा खर्च हे सगळं.
हा हो हो हो.
उन्हात कशी काय बसते तो सावली केलेली असताना सुद्धा?
काय नाही, त्याच्या आवडीनुसार आता ताण लागलं, आता वैरण टाकली सगळी येते, ती पाणी पिते ती बादलीने असते ते आता
बर बर. पाणी इकडं बादलीत ठेवलेलं असं आहे का? बरं. मारामारी वगैरे करतात का?
करते ते एका दुसऱ्या पर काय नाही, सवय लागली त्यांना आता.
बर बर.
हं. आणि भविष्यात मी अजून कप्पा करणार आहे. समजा एखादी लय जागा असली तर त्यांचा वेगळाच कप्पा करून टाकणार.
हा बरोबर आहे की. आणि गळ्यात कोणाच्या कंडा नाही, कारण अडकल शिंग म्हणून का काय?
हा, अडकल म्हणून फाशी लागू शकते त्याला, हे ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि गव्हाने पण वाढवायचे ते अजून टप्प्याटप्प्याने गव्हाने वाढवायचे ते, ही सगळं थोडं सगळं वाढत तसं नाही आता वाढवावं लागते दोन अजून, ह्या एवढ्यात भागतच नाही ते वाढवायचे ते अजून.
संख्या वाढेल तशी. बरोबर. हा हा, गव्हाणीच दोन वाढवा लागतील.
हा,
बरोबर. गव्हाणीची उंची किती आहे साधारण?
हे उंची अडीच फूट आहे की.
अडीच. दिसताना गवत जरा असं वाळलेलं दिसलं पण चांगलं खात्यात.
नाही नाही नाही, वाळलेलं हे खाऊन राहिलेलं आहे. आणणार गहू जरा थोडं टाका, हे राहुल खावायचे खाते सगळे. आणणार दोघं जण.
हे कधी सकाळी टाकलेलं आहे काय?
काय टाकलंय गवत काल काढलेला आहे, आज काय थोडं कार्यक्रम आहे त्यामुळं आज काढणं होत नाही म्हणून आज काढलेला आहे.
बर बर बर. दिवसात वैरणी कधी किती करता ते?
पाच ते सहा वेळा वैरण होते त्या.
पाच ते सहा.
हा, एवढ्या वेळा होत्या त्या, तरी पण खतम करते ती.
बर,
हा, आता बघा तुम्ही दोन मिनिटं दिसते तुम्हाला. आण रे बाहेर अजून बघा, त्याला बोलायचं वगैरे बघा येते तुम्हाला.
बरोबर आहे.
हा
पाच ते सहा वैरणी असल्यामुळे तुमची बकरी एवढी छान क्वालिटीची.
हा, ते काय इथले म्हणून तो सांगितले तर त्या तर नियोजन केलं बघा. बसल्या उन्हात बसलेले आलं का नाही,
थोडं दे नाही पसरवलं अलीकडे.
मित्रांनो, हे जर करायचं असेल बकरी पालन, शेळी पालन, तर अगोदर वैरणीचं नियोजन पाहिजे. बंदिस्त करा पण वैरणीचं नियोजन पाहिजे, कारण त्यांना दिवसातून पाच चार पाच वैरणी जर भरपूर केल्या तर ही चांगल्या पद्धतीनं तब्येत यांची राहते. पहिली जी बकरी आहे ती ती आपली चांगली वाढली, मोठी झाली आता.
वाढले ते, पण आता मागच्या लॉटचे त्याच्यापेक्षाही भारी भेटले अजून आपल्याला.
हा, कारण आम्ही शिंगाला हिरवा कलर दिलेला आहे पहिला. जी हिरवा रंग आहे ती पहिल्यातली पहिल्यातली ना नऊ बकरी
हो हो बरोबर आहे. हो
लय बारकी होती ती.
हा,
छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.